गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आता वाजलेत मैत्रिणी 10:30, 11 झाले. तर चपाती हे झाली बाई, माझ्या हाताने जळाली. आज ऊन खूप आहे, खूप मोठ्या प्रमाणात ऊन आहे मैत्रिणींनो आज. एवढी चपाती भाजून घेते, मग तुम्हाला बोलते. इकडं बोलायला गेलं की इकडं हे होऊन बसते, चटका बसायला नुसता. येऊ मैत्रिणींनो, मी आज केली वांग्याची भाजी, भरलं वांग केले ताज्या मसाल्यातलं, आणि इकडं केलंय वरण, सपक वरण केलंय आणि भात केलाय मैत्रिणींनो, आणि पोळ्या टाकायली. मी म्हणलं चला तुमच्यासोबत शेअर करा. ऊन खूप आहे मैत्रिणींनो, जास्त शक्यतो उन्हात जाऊ नका. आणि जमलं तर मैत्रिणींनो सकाळी सकाळी पाणी प्या. तहान लागले का नाही ते बघूच नका मैत्रिणींनो, तुम्ही उठल्या उठल्या आधी पाणी प्या. कवा चक्कर येईल आणि कवा काय होईल काही सांगता येत नाही. शरीरातलं पाणी उन्हामध्ये, ऊन ह्या दिवसात मैत्रिणींनो कमी होते, क्षार कमी होते आणि शरीराला पाण्याची गरज असते, आपल्या लक्षात येत नाही. त्याच्यामुळे दिवसातून बी मैत्रिणींनो पाणी पितच राहा ह्या दिवसात. काय आपल्याला फक्त पाणीच प्यायचं दुसरं. आणि जे शक्यतो मैत्रिणींनो बाहेर निघूच नका सकाळी, तर सकाळी 10च्या आत 11च्या आतच बाहेर जा, जर जायला काम असलं तर मैत्रिणींनो, नाहीतर मग दिवस मावळ्यावरच जायचं थोडं बाहेर, कारण डोकं इतकं दुखतंय ना मैत्रिणींनो उन्हाने. मला तर ऊनच सहन होत नाही. त्या दिवशी मी बाहेर गेलते भाजी आणायला, इतकं ऊन लागलं ना माझं, दिवसभर माझं डोकं दुखलं होतं, दिवसभर कंटिन्यू गोळी खाल्ली तरी पण दुखलं. आणि चिमण्यांना पाणी ठेवा मैत्रिणी, मी आज ठेवणार आहे म्हणून मला आम्हाला मीच आज ठेवायली मैत्रिणी, आजपासून ठेवणार आहे मी चिमण्याला, कारण जलसाठे मैत्रिणी कमी होते ह्या दिवसामध्ये. कमी म्हणजे काय, नाव पाणीच नसते नदीला, ह्याला पशु पक्षी सगळे त्या पाण्यावर असतात. आमच्या सकाळी सकाळी लय चिमण्या येतात, चिव चिव चिव. मी आता उद्यापासून आता ठेवते थोड्या वेळाने स्वयंपाक झाल्यावर.
पावसाळ्याचं ह्याचं कसं सगळं हे असते, कुठे बी पेत्यात चिमण्या. आणि ह्या दिवसात पण मैत्रिणी आता कुठंच पाणी दिसत नाही चिमण्याला, कावळ्याला. की मला दळण करायचे मैत्रिणी, काय काय करून काम कदरून गेलाय माझा जीव नुसता कामाने. कुठतरी पळून जावं वाटायला मला तर, एवढं काम आहे ना. एक काम झालं की एक. आणि आज नेमकं दळण संपलंय, माझ्या बी लक्षात नाही. आणि नेमकं ती बाई आता सकाळी निघून एकदा आता गेली की ती येतच नाही दिवसभर, म्हणजे सकाळी एकच टाईम आहे आमची बाई. आणि आता संध्याकाळचं बी हे होतं आहे का नाही की, तर मला दळण करावं लागते मैत्रिणी, डबा घेऊन जावं लागते आता, तर ओढणी घेऊन जावं लागेल, नाही तर मग माझ्या पोराला सांगावं लागेल. पोरा कसं त्याच्याकडं आहे बुलट, ती बुलट काय स्कूटी असल्यावर काही हे होत नाही माझं बिन, काय बोबडी वळायची आज स्कूटी असल्यावर समोर ठेवून नेते, बुलेटवर कसं न्याय. एकदा माझ्या पोराला मी दळण आणाय सांगितलं मैत्रिणी, हां, आणि मी वाट बघून वाट बघून वाट बघून निघाले तिथपर्यंत, कोपऱ्यापर्यंत गेले. इथंच आहे आमची गिरणी. आणि तिघंजणं बुलटवर तिकडून आले बाई, एकाच्या हातात डबा, एक असंच बसलं होतं आणि समोर माझा मुलगा होता. मला म्हणला होय घरी. बाई इतके हसले ना घरी आल्यावर, तिघं तिघं, एकाच्या हातात डबा आणि एक त्याला धरून बसलं होतं. म्हणजे बुलेटवर एकाने डबा धरावा लागते, स्कूटीवर कसं समोर ठेवलं तर जमतंय. त्यालाच म्हणणार आहे आज माझं काही टाप नाही, कारण ऊन इतकं आहे ना. पाचच्या दळण करून ठेवते आणि त्याला न्यायला लावते, नाही तर मग जाते पाचच्या पुढे. डाय करायची मैत्रिणी, माझं डोसकं डाय करायला आलंय. कशामुळं केस पांढरे होत असेल बरं? माझे काही वयाच्या मानाने नाही झालेले. मी तिसरीत होते तेव्हापासून माझे केस पांढरे आणि आता ते डाय लावलं ना उरपाटी पांढरे होले ते केस, पांढरेच उगवायले ते साईड इफेक्ट. चला मैत्रिणी, मग नक्की लाईक करा मैत्रिणी, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. प्लीज प्लीज सबस्क्राईब करा मैत्रिणी, नाही तर व्हिडिओ बंद.
गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आता वाजलेत मैत्रिणी 10:30, 11 झाले. तर चपाती हे झालेली आहे, माझ्या हाताने जळाली. आज ऊन खूप आहे, पण खूप मोठ्या प्रमाणात ऊन आहे मैत्रिणींनो आज. एवढी चपाती भाजून घेते, मग तुम्हाला बोलते. इकडं बोलायला गेलं की इकडं हे होऊन बसते, चटका बसायला नुसता. मैत्रिणींनो, मी आज केली वांग्याची भाजी, भरलं वांग केले ताज्या मसाल्यातलं, आणि इकडं केलंय वरण, सपक वरण केलंय आणि भात केलाय मैत्रिणींनो, आणि पोळ्या टाकायली. मी म्हणलं चला तुमच्यासोबत शेअर करा. ऊन खूप आहे मैत्रिणींनो, जास्त शक्यतो उन्हात जाऊ नका. आणि जमलं तर मैत्रिणींनो सकाळी सकाळी पाणी प्या. तहान लागले का नाही बघूच नका मैत्रिणींनो, तुम्ही उठल्या उठल्या आधी पाणी प्या. कवा चक्कर येईल आणि कवा काय होईल काही सांगता येत नाही. शरीरातलं पाणी उन्हामध्ये, ऊन ह्या दिवसात मैत्रिणींनो कमी होते, क्षार कमी होते आणि शरीराला पाण्याची गरज असते, आपल्या लक्षात येत नाही. त्याच्यामुळे दिवसातून बी मैत्रिणींनो पाणी पितच राहा. ह्या दिवसात काय आपल्याला फक्त पाणीच प्यायचं दुसरं. आणि जे शक्यतो मैत्रिणींनो बाहेर निघूच नका सकाळी, तर सकाळी 10च्या आत 11च्या आतच बाहेर जा, जर जायला काम असलं तर मैत्रिणींनो, नाहीतर मग दिवस मावळ्यावरच जायचं थोडं बाहेर. कारण डोकं इतकं दुखतंय ना मैत्रिणींनो उन्हाने, मला तर ऊनच सहन होत नाही. त्या दिवशी मी बाहेर गेलते भाजी आणायला, इतकं ऊन लागलं ना माझं, दिवसभर माझं डोकं दुखलं होतं, दिवसभर कंटिन्यू गोळी खाल्ली तरी पण दुखलं. आणि चिमण्यांना पाणी ठेवा मैत्रिणी, मी आज ठेवणार आहे म्हणून मला आम्हाला मीच आज ठेवायली मैत्रिणी, आजपासून ठेवणार आहे मी चिमण्याला. कारण जलसाठे मैत्रिणी कमी होते ह्या दिवसामध्ये, कमी म्हणजे काय नाव पाणीच नसते नदीला, ह्याला पशु पक्षी सगळे त्या पाण्यावर असतात. आमच्या सकाळी सकाळी लय चिमण्या येतात, चिव चिव चिव. मी आता उद्यापासून आता ठेवते थोड्या वेळाने स्वयंपाक झाल्यावर.
पावसाळ्याचं ह्याचं कसं सगळं हे असते, कुठे बी पेत्यात चिमण्या. आणि ह्या दिवसात पण मैत्रिणी आता कुठंच पाणी दिसत नाही चिमण्याला, कावळ्याला. की मला दळण करायचे मैत्रिणी, काय काय करून काम कदरून गेलाय माझा जीव नुसता कामाने. कुठंतरी पळून जावं वाटायला मला तर, एवढं काम आहे ना. एक काम झालं की एक. आणि आज नेमकं दळण संपलंय, माझ्या बी लक्षात नाही. आणि नेमकं ती बाई आता सकाळी निघून एकदा आता गेली की ती येतच नाही दिवसभर, म्हणजे सकाळी एकच टाईम आहे आमची बाई. आणि आता संध्याकाळचं बी हे होतं आहे का नाही की, तर मला दळण करावं लागते मैत्रिणी, डबा घेऊन जावं लागते आता, तर ओढणी घेऊन जावं लागेल, नाही तर मग माझ्या पोराला सांगावं लागेल. पोरा कसं त्याच्याकडं आहे बुलट, ती बुलट काय स्कूटी असल्यावर काही हे होत नाही माझं बिन काय बोबडी वळायची आज स्कूटी असल्यावर समोर ठेवून नेते, बुलेटवर कसं न्याय. एकदा माझ्या पोराला मी दळण आणाय सांगितलं मैत्रिणी, हां, आणि मी वाट बघून वाट बघून वाट बघून निघाले तिथपर्यंत, कोपऱ्यापर्यंत गेले. इथंच आहे आमची गिरणी. आणि तिघंजणं बुलटवर तिकडून आले बाई, एकाच्या हातात डबा, एक असंच बसलं होतं आणि समोर माझा मुलगा होता. मला म्हणला होय घरी. बाई इतके हसले ना घरी आल्यावर, तिघं तिघं, एकाच्या हातात डबा आणि एक त्याला धरून बसलं होतं. म्हणजे बुलेटवर एकाने डबा धरावा लागते, स्कूटीवर कसं समोर ठेवलं तर जमतंय. त्यालाच म्हणणार आहे आज माझं काही टाप नाही, कारण ऊन इतकं आहे ना. पाचच्या दळण करून ठेवते आणि त्याला न्यायला लावते, नाही तर मग मी जाते पाचच्या पुढं. डाय करायची मैत्रिणी, माझ्या डोसकं डाय करायला आले. कशामुळं केस पांढरे होत असेल बरं? माझे काही वयाच्या मानाने नाही झालेले. मी तिसरीत होते तेव्हापासून माझे केस पांढरे आणि आता ते डाय लावलं ना उरपाटी पांढरे होले ते केस, पांढरेच उगवायले ते साईड इफेक्ट. चला मैत्रिणी, मग नक्की लाईक करा मैत्रिणी, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. प्लीज प्लीज सबस्क्राईब करा मैत्रिणी, नाही तर व्हिडिओ बंद.